वरती यायचे झाडात.
अरे भात नको घालू, हा.
कॉमेडी बोला चांगल्या बोला.
हा खातो. तुला बोला नको जरा.
चांगल्या बोले. हम्म वाकडा केला बघ रोड.
हे राणी, शी.
पिटू पिटू पात्र आणते तू.
आई यार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता साधारण सकाळचे वाजल्यात नऊ साडेनऊ झाल्यात आणि आज रविवार असा आणि रविवारची आज पोरांची पार्टी आहे वाड्याकडे, म्हणजे डोंगरावर जाताना अलीकडे डोंगराच्या अलीकडे एक वाडो हा आमच्या बँजो मालकाचो, तर तिथे आम्ही पार्टी करतलो आज चिकन जेवण, म्हणजे बँजोच्या तोरणाचे वगैरे पैसे आहेत ना त्याचे थोडेफार आणि पोरांनी थोडे थोडे पैसे काढल्याने त्याची आज पार्टी आहे. तर आधी बाजार करू जायचो हा. तर मित्रांनो, श-, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरा नको. चला तर जाऊया.
पाव किलो.
कोथिंबीर
कोथिंबीर दहा रुपयाची.
आला नको, आला पेस्ट तयार आहे.
लसण पेस्ट काय पूर्ण
आणि वाटण वाटण घेऊन ये.
वाटण आणतो.
वाटाणे बरा मसूर.
पन्याक बोलो बार फोडू.
दादा जा वाटण.
आणलंय ना काय सुस्तीत आणलंय ना.
आता भिजला होतं तू कपडे येते राव पोदरा होता कपडे सुकत घातले त्यामध्ये सगळे तिथे बाहेर ती या.
म्हणूनच तू लवकर पळालस वर, करूचा लागत घरात म्हणून.
कांदे जोरा माझ्याजवळ
हे का ना खाली घेऊन ये टेम्पो तुला आणि ते घास ना ते असं उभ्या करून ठेव. काय तर वाटी
आणि हगडे काय मग
काय आमच्या ते घास लावलेला तो
तुम्हाला
कैसा लागा मेरा मजा.
त्याला पालो घालत.
हम्म, तो बघ आलाय किती घास अरे सर्व काय आता टाकले. नमस्कार मंडळी,
हे संजय पोते
नमस्कार. आणि तिकडे ते केच्या वॉटर पार्टी आमच्या
केच्या भरडार नो,
काय बोलत ना आता बरोबर म्हटलंय.
केच्या भरडार.
नाही
तर मंडळींनो, आता बाजार करू जाता. दोन दोन गाडी असतात, तिघा चौघा जण जाता. चला तर बाजार करूया आधी. चलो छत्री नाही घेतला मोरो तिकडे नाही येऊचो पाऊस. इथे आम्ही चिकन घेतो, सलीम चिकन सेंटर फोंडाघाट. इथे चिकन घेऊया आणि त्याच्यानंतर पुढचो बाजार. किती जण?
एक जण तरी होत.
चार लाखासाठी तापवायचं, गरम करायचं नाही म्हणून करूया.
परत पैसा
चालू ठेव
हा आणि माझ्या हातात
ते काय
तीन किलो चिकन आम्ही घेऊन झाला आमचा. आता किरकोळ जो बाजार असा, टमाटे वगैरे कांदे वगैरे ते आता घेऊया आणि मग घरी जाऊया. चला
त्या तुम्ही बाटली पडली आहे त्यामुळे इकडे बसून घेता.
त्यांचं लक्ष हे घ्या, दही घेऊचा. मित्रांनो ह्यो बाजार घेतलेलो. बाजार घेताना काय शूट करू गावलो नाही,
ए मी काय म्हणतो, स्प्राईट नाही, थम्सअप नाही,
बाजार वगैरे घेतलेलो
ह्या घेता अंड्याच्या काय करतायत?
नाही का. दही ओके.
मग मगाशी मी विचारले नाही म्हणून आले.
मी पण विचारलं नाही म्हटलं, त्याला फोन केलाय.
काय जेवण घ्या विचारला ना येतच का म्हणून.
चाप
चला किती
वा टोपी तयार.
अरे चिकन द्या आमचं काय चिकन
हड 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 हड
काय चिकन एक किलो कोणता
ए किती बघ
कशी
मग सांगतो ना कधी
ए अभि
हा
बरोबर आणलंय.
काय माहिती काय ती कप त्याला लॉलीपॉप
काय आणलं ना
हे भडू आहे ना.
लय आणलंय.
मीठ आणलं
मीठ आणलंय तर सुटा
चल चल बस
हा बाय ह्या घ्यायचा का बघ,
कमी काय नाही ना.
काय बघू मी नाही तुम्हीच करता आता.
चल एका एका एका
चल लाल मसाला नाही वाटण का चल तुमच्या
ए आम्ही जातो बाटले भरतो.
ते भरूचे लागतले.
लाल मसाला नाही वाटण नाही
तुझ्याकडे काय नाक नाकडा भाऊच्याकडे बाजारा
माझ्या नाकडा नाकडा
तीन बाटली हो पैसे घालायला चल बघ.
आणि याच्याकडे टोपत टोपच असत. बुतूर तांदूळच काय रे टोपात त्याच्यात
आणि पाटक बार पाटक बार
दादा पावसा
ओ मावशी अक्का ओ ताई भांडी घ्या भांडी, जुने मोडके पंक्ती.
जोक
बहिणीवर पाऊस इलो काय?
आम्ही घेऊन त्याला भांडी आणि जोक मारला त्याला तो तेवढा आणि आम्ही व्हिडिओ दिलो.
हे पाऊस इलो. चला आता सगळं सामान वगैरे घेऊन चालला. चला तुम्ही पण या, संपूर्ण व्हिडिओ बघा. चला
अशी बघा मी फाटली
<laughs>
म्हणा नक्की खाली
येताना आंघोळ करू काय ते झरणार असा पाणी.
आणि हा बरोबर
लोटो लोटो भैया.
सांगत दिलं ना त्यांना.
येतो तुला तू.
लाकडावाले झाले, नाकडावाले.
आमच्याकडे मशीन आहे, कारण आमच्याकडे आता वरती मला बाहेर तोडून गेलो.
भाऊ ते दमलं काय?
हा म्हणजे पाय लोटत पडत समजत नाही तुला.
<laughs> दमलं की काय म्हणून विचारलंय.
अरे
बंटी,
काय सांगत होतो ना रे.
हे आमचं वाडो, बा दादाचा वाडा.
हा पावती इला कोणाला
दुपार तेव्हा तेव्हा तिथे
होतूर साफ करू का ना?
आज चुकून चुकून गेला.
पाऊस इलो रे, पटकन उघड.
पासवर्ड खोल. पॅटर्न पडत नाही हा.
<laughs> पॅटर्न ना, पॅटर्न पासवर्ड आहे. फोड.
झाडू आपले कुठे
दादाचा बंगला आला. झाडू हा
वर वंडीवर
भाऊदा, डोक्यावरचा घे माझ्या. भाऊदा, हे फ्रीज आणला ना इबू. फ्रीज काय ती? अरे त्या भुतूर काय बघ ए, ढापून ठेव, ढापून ठेव.
बाजू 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 बाजू.
अरे
हा झोला केवढा कुठं उंबरा आहे. तू कोणी त्यांका रे
उगीच चाळवलं, हुलपू का होता त्यांका.
वाडा होतो आला पेट्रोल.
काय पेटा नाही वाढू कसं बेटा
बाजू बाजू लाकड बाजू लाकड बाजू. आता हिच्यापासून केलं नाही.
आता साफ केला
काय नाही सगळीकडे डोंगरेच होत.
अरे आई साफ केलं म्हणून आलाय तुम्ही गाडी. चला आता गाडी.
गंड होतच तू खरे
<laughs>
झालं मग आली इकडे वाड्याकडे ये ना ना.
बारकोटो बाना हा
किती डोंगरे आहेत ते बघा.
जरा आग पेटूया चल दौंडा आणूया काय ते भुलूया एकदा.
चावणार नाहीत रे गुदगुले करते बघ.
काय नाही करणार रे.
अकडे अकडे झाडू
लावतो होत नाही.
पाणीवाले इले बाबा. ही राधा इली.
चावतात ना. नाही चावत नाही. सुसू.
<laughs> नाचत येता राधा, नाचत येता.
माचीस दाखवतोय, माचीस दे. हाय गाईस.
मला मरणाचे डो डोंगरे आहेत भुतूर.
डोंगर
का बघ आता फ्रीज मध्ये होते मरणाचे.
ठेवली पार्टी.
काय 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 बोलत तुम्ही?
आई ठेवली पार्टी डोंगरांनी.
ये रांडीच्या शी.
पिटू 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 पात्र रांडे तू.
आई यार, जेवच्या आधी भैया पादाक सुरुवात केल्या. आणि रडो देखा देवांग बॉडी देखा जिम बोलो ना तू.
थोडे दिवस काढले.
वा स्कर्ट पाडूचे, स्कर्ट पाडूचे रे, स्कर्ट पाडूचे. फुगलो फक्त.
आमच्या घरातली बॉडी, आमच्या घरातली बॉडी ना
जी ए अगं बाय, घरातली बॉडी दे, घरातली बॉडी पण नाही, घरातली बॉडी.
खंय पेटवता तो बुवा?
पेटून घेतो रे.
थांब उठ रांडेच्या उठ.
अरे पेटून घेतलो रे, गरम झाली गाड्या.
जाऊ दा ह्याच्यात ठेव बघ.
गरम झाली सका.
तीन दगडच लावूया ना डायरेक्ट.
डोंगळ्या नष्ट करा पहिलो, डोंगराने सतवले नाही बघ चढतो.
त्याला शळकोंड आणता, शळकोंड आणता म्हणतात.
डोंगळे तगडे
अरे रांडे शळकोंड आणता.
डोंगरात
हे कशाला होता? हेच लावूया थांब.
झुटी कहाणी सच्ची लगे.
अरे हे काय तिसऱ्या झाडाची गरज नाही रे, ह्याच्याकडे
धगाक बसा धगाक
हगाक बसा के धागा बसा बोललं.
धगाक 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 बसा पाणी रांडेच्या.
इकडे तू झाला नाही.
आता मी बोलले ना ते टिंग लाव टॉईंग.
खंय काढलं? हा
गोविंद आ हो हो स्वाहा.
बोला भाई. रांड्याच्या हातात कसे हातात रे आता रांड्याच्या
हा स्वाहा झाला स्वाहा.
ओमी बाबा.
बाटली बाजू कर तुझ्या हाताने आधी.
पार्टीने निजल म्हणून
हो
थांब रांड्याच्या आधी येतोय मी परत ना उतरून मग आधी
पण
बाजू कर धरलो जरा.
हम्म वाकडा केला बघ रोहन.
अरे बाई एक जवार यार मर तुका सांगते शळकोंडा घेऊन
बाहुबली बाहुबली.
अरे ते हे ता हे गरम होऊन देत मग पेटतील ना.
शळकोंडा घेऊन येत नाही. हा येतो का खाली? हे बघ हे बघ
हे काय भात बनवतो का रे? हे हयच बनवतो असा का जेवण?
सगळं सगळं जेवण आहे पुढचा
ओके
दाखवूया त्याचं नाव को
थांब, म्हणतो काय काहीतरी टेक्नॉलॉजी करताना बघूया थांब.
गांड बाबाची गेला.
शिव शिव बोल.
म्हणून भागात बाहेर घेऊन जात नाही जात.
बंटाचा पेट्टा नक्की हा पेटला बाबा.
थांब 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 आहिस्ता आहिस्ता करू. काटका सुकी गाली ती भुसभुशी.
थांबान लावतायत
काय पेटत नाही.
बस बस बस
व्यवस्थित लाव आणि करापता नाही. कोणचं टोपा हड आमचं नाही असलो, आमचं नाही, आमचं नवीन करकरीत होतो टोप. जत्रेचा महिन्या वाटोळा लावला, त्या टोपाचा वाटोळा लावला असमेला तो.
म्हणत काय चायना
ए पापाचे सिक्के आहे का तू? पडलं.
<laughs>
तू आत काही नाहीच म्हणता. आपण
ही हाडका किती होई बघ भाऊदा, अशा हाडका किती होई?
आपल्याला ना माहिती बाबा.
अरे काय जास्त नको, एवढी एवढी कशी आहे अडका.
अक्षय लाड कांदे टमाटे चिरत आहेत.
आज तरी पिटू गावतं का पाऊस भरलो. हे बघ रांडाचे हे बघ
व्यवस्थित चिर. कोणी रे?
सगळं आता आगीत चालू नको रे.
प्रणव लाड कांदे चिरता. इकडे काय भात चालू हा?
आई झवली पाऊस
इकडे राईस राईस ठेवला.
किती जाणार होय? आता बाकीचा अक्षय उकळून वाढत जावा आता.
आता पाऊस येतो हा बाई. नाही लो अजून, नाही लो.
काम कर
आता मोठो पाऊस दिलेलो असा. चला पळा पळा पळा. आई सोरे पळा पळी चालू जा.
अरे आग होती माहिती केलेली विजवल्यानी.
हयच करूची होती पण डोंगरे मुंगळे होते ना, त्याच्यामुळे बाहेर गेला.
ऐकलं सांगात ना आधी फॉरेस्ट पावडर एक हान आता
हा
चल करूची लागता.
त्याशिवाय मुंगे मारणार.
पावसाचा काय खरा नाही आहे शे.
तो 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 दिसलो तो खंय गेलो तो कडे तो गेलो वर
हो हम्म तकडे गेलो.
पाऊस भर हांडे तो कसो आता तो
दिसतो ना
हम्म गडगी तकला गेलो.
तकडे येत नाही. अरे उंचाडार नाही तकडे तकडे दिलो खाली.
भात करायला राईस झालेला असा आणि चिकन आहे ते चिकन शिजता अजून. आणि रस्सो रस्सो का झालेलो हा झणझणीत.
चालू करतो.
मित्रांनो भात वगैरे झालेलो हा, भात रस्सो, फक्त चिकन फक्त शिजायचा राहिला. त्या झाल्यानंतर आम्ही जेवक बसतला. चला सगळ्यांना आता जेवक बसू.
तुम्ही एका दादा म्हणताय कशाला मोठा माझा दादा. हो दा, माझ्या शीट जरा व्हायचा एकदम साफ आणि मग चट्टाला बसलो.
मस्त चकाचक केला ना रे. ए
पुढच्या मुलाला पार्टी नाही दिल्या माझ्याकडे व्हिडिओ सगळे लोक दाखवणार.
मित्रांनो आता जेवक बसताव,
काय
अच्छा बाहेर बसा नको.
तुम्ही पण या जेवायला.
ठेवलं याच्यात नाव,
एवढं थोडं नाही
काय टाइमपास.
पाव वगैरे आणलेले आहेत, पावा भात आहे.
ठेवलं याच्यात नाव ठेवलं, पण ह्या पण ठेवलं.
दोन चार
नाही पाहिजे सगळे.
आधी भात नको घालू हा.
कॉमेडी बोला चंगड्या बोले
तुका बोला अक्षय ए खय बसतात
चंगड्या बोले
आता वाढला तशीच बसतात.
हे माका हय वाढ.
युट्यूबर कोण अभिला
आणि कोणा हे पत्रा खाली ठेव भारड्या गाडीच्या भारड्या पत्रावर खाली ठेव बाईक
समजलं
चिकन मला सप्ताला.
उंबाळले बहिणी खाल्ला आता घे उंबाळली पत्रावर घे रांडीच्या रसो
बसलो बसलो
बरोबर छे. भात मिळाले सगळे बसला तर भात कोण घेतलो? भात मध्ये आणून ठेवूया. काय लक्षात?
आधी दादा वाढ ना वाईट एक एक
हा भात नाही घेते आपल्या आता घेते नाही सरळ चिपतो.
अरे आधी एक एक चमचो वाढ नंतर घेते घेते.
काय दाबा बोंबे दिला.
लिंबू लिंबू भेटायची येत रे.
अरे मसाला होता गरम मसाला टाकला ना.
बापड्या आता भरपूर घाला काय आता.
ए,
नेक्स्ट टाइम तो देतो तुला पार्टी. होय अरे हा रेकॉर्ड झाला नाही दिलंस तर बघ.
रांडेच्या पाव आम्ही ना खाऊचे.
एकच पाव घातले.
तो काय दिला तो माझा मी खावतोय.
पाव होत ते बघ हे बघ किती होत.
आम्ही कधी बसतो लाव.
आम्ही काढते तू पण काढ. आमका घे.
ओके.
व्हिडिओ केला.
चमचो देतो रशाचो.
होय
नव्वद जण आहे आपण अकरा बारा जण.
तू बोलल भात पुराचा नाही म्हणून. अरे भाऊ घेऊन जाऊ भात घरात.
हो फोडणे घाल उद्या सकाळी. फोडणे घाल म्हटलं उद्या सकाळी. ए हॉस्पिटलात बोलत असता बोल ना बे के बे.
नाही तेव्हा आधी आधी पिऊन येतो.
तुम्हाला कडू
सॉरी भावा.
जेवढ्या पाच ना
नाही तर जाशील.
हम्म कामाने खेळायचा.
आम्ही आता वर केलेला.
हम्म ओके बा.
वर यार गेला का तुला कडू म्हणून.
सॉरी भावा.
जेवढ्या पाच ना
नाही तर जाशील.
हम्म कामाने खेळायचा.
आम्ही आता वर केलेला.
हम्म ओके बा.
वर यार गेला का?
अक्षय
भात खावचो तू.
बरोबर विषय पेटव विषय पेटवतो विषय पेटू जाऊ तो विषय.
विषय पेटव ना बरोबर हा. खावचो हा.
पेटव तोंडात लावेल.
ए
बस झालं माका, बस
बस झालो ना रांड्याच्या बाकी लोक
ए टोप नको खा भात खा.
बस झालं.
भात खावचो आम्ही सगळ्यांनी घेतलेलो तू जेवतो
सगळ्यांनी घेतलं म्हणजे अरे साप पाव अगदी भाकरी.
राणीच्या तो खाव खा चालन कोणी भात खा ना.
चाल. चाल बा
भात खा ना.
भात का
भात खा तू.
नाही का
आम्ही जायत ना खावी.
संध्याकाळी
गाण रांडाच्या पावसाचा.
जायत ना सकाळी पिशवी जाऊ.
पाव लागलो तुझी देऊ आम्ही.
होय कुशीक घेऊ.
भात खा.
जरा पाणी दे रे.
वाज खेळूया ना.
मित्र लवकर उठशील तर हे भात
झाला.
भात आणि रसवा हे काय?
ते वडे पण खालाच नाही मला आणलेला तरी घराकडनं.
वडे याला पेस्ट बबल्या, याला पेस्ट काय करतो आता?
तुम्हाला देऊ काय माझे दहा रुपये घेतले
छे रिटर्न आम्ही माल घेत ना, बाहेर गेलो दुकाना बाहेर.
काय तुका ठेवून आमका दहा रुपये दे.
दुकाना बाहेर गेलो.
दुकानदार माका दहा रुपये देऊचेच.
ए तुका ठेवून आमका दहा रुपये दे.
मागा पगार नका करू
पगार नका तुका
ए पगार तर वेगळो, तुकडं दिवस वेगळो, त्याच्यात पगार असा नाही.
पाण्या
काय वेगळं वेगळं
आता पगार
खरे उचलला जा.
ए हिशोब करा, पैसा झालेला वर.
आधी काय त्या
म्हणजे हाकाक झाला राईट नाही उचलू तू.
पाच बघू जरा.
आता पगार खाणार तो.
आगा झाला आगा का.
घराक नाही तर पगार आता
त्याच्या पडतं
हा
घराक नाही तर पगार हा
जास्त वाटा घालत
हो भेटणार
कधी
जेवलंच.
आज ताबडतोब नाही भेटणार, संध्याकाळी भेटेल. मला काय साधन यात्रा भाड्याचं. तू एक काम कर,
मी पैसे तुका पैशाकडनं घेऊन देतो, तू टेन्शन नको घेऊ.
त्याकडनं कशा घेतोस तू?
या तू आता मगाशी उगाच बायको काय म्हणलं, पैसे भाडा देतोय त्याका पाठवून दे, या तुका बोलायचंच नाही होता मिळाला.
नाही बरोबर, त्याचे पैसे ह्याच्या ह्याच्यात देऊ
मी एका
ऐकून घे,
बरोबर ना रे.
सकाळी सांगायला गेलो
माका इथे बघा भाड्याला पैसे दिला म्हणून सांग, आणि तुझे भाड्याचे पैसे वापरू त्याच्यात.
मग मग आमची गाण मारून दे बराबर बरोबर का?
कशा काढ.
ए हिशोब ते हिशोब ठेवणार रे या.
मग नाही हे विषय तसं नाही रे, मी एका म्हणतो सकाळी सांगा.
ए तुझा पटला मागा
ती म्हणते पैसे
अरे
तुझं हिशोब तुझ्याकडे होयो.
करतात काय?
मग
ए ए
चिंगळा बोले, चिंगळा बोले
माझा कसा मी घरात मागलं तर मागा लगेच भेटतो समजलं.
ए चिंगळे, ए बेबले भायो, ए बेबले तो व्हिडिओ
चिंगळा बोले
बरोबर आहे, मग ती म्हणते पैसे केलास काय?
बघता
तो म्हणते विचार घरात मागलं का मागा लगेच भेटतो पैसे.
काय म्हणतो?
मग
मग
अरे कॅशच असता मग रे शुक्रवार लगेच द्या. राडी आज दिलं ना दोन किलो म्हटला लगेच काय भेटत
अरे आज दिलं ना म्हणजे मी म्हणते सकाळी का इथं इलो घराकडे इट्याक मी इट्याच्या सगळं कामाला जायचं आधी
नाही यार, गाडव लावणार आहे हो.
बंटर राडे आमका सांगूच नव्हते.
अरे पण इटाचा संबंधच काय होय मी म्हणतोय बाबू.
हो तर सूट ते तिघ जण रवले त्याच्यावर
ते नाही
मी नाही मी नाही मी फक्त हे बघ.
पहिले नक्की कोण करता, तो करता की हो करता?
नाही तर स्वतः
कोण नाही त्याच्या राज्याने होता म्हणून मी हे केले आणि मी
हे काय खेळतास नक्की, काय खेळतास? हे बबल्या खांब बदलायचे फटके इकडे गावाला
अरे खांब बांधलाय ते.
ए खांब धरा खांब धरा
अभि तू धर, अभि तू धर, कसं करतो?
ना जात धरतोय मी.
आठ हजार जरा
तो जर ना एक साऊ
तर मित्रांनो जेवण वगैरे झाला तर आता एक खांब्याने गेम खेळतात, खांबा खांब्याने.
चला चला.
चला तुमका दाखवते काय खेळतात ते.
पेटीची संघटना ही कधी तो
आउट की दाखल्या हात सोडल्या हात सोडल्या हात सोडल्या आउट.
आधी आउट नाही out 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 out
खेळायचं आम्ही आधी आम्ही आपल्या असंच खेळत होता.
एवढं आता सोडलं
नाही नाही असं नाही, रेडी झालेला.
नाही असं
लागा
आउट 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 आउट.
ना असं नाही होय असं नाही होता.
नियमासाठी तुका तुका काय कुठे झालेला आम्ही झाला आउट आउट चल जागा रे, चल आउट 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 आउट
नाही आम्ही आता आणि तो थंय उभो होतो सर, असं नसतं असं नसतं.
वाडो कोणतो होतो?
आउट आउट जागा रे, चल. आज आज जर तू कोणाक बघ धर आउट म्हटलं आउट.
उलटा मी घेता.
तुका ओळख कोण करून गेलेला आमच्या तुका ही माझी काढली ही बघ. चला, हे माझं काम आहे. तू तसं नाही
तसं नाही, खांब धरूचो, खांब ते का नाही तच करायचा, खांब फक्त धरायचो.
चला आमच्या कामात करायचो मग आम्ही आवडत तुला गावात रे ए देवा या गेलो घर, या गेलो घर. जरूर
गावलो.
ओल्या ओल्या या लवकर, ओल्या लवकर, ओल्या या लवकर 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 लवकर. ते बा- फिरायचं ना ते एका जागेवर उभे राहणार बावडा ना.
ए थांब ए, थांब थांब. तो कुठून
तो मारतो ना त्या.
हो ना, काय होता?
नाही नाही धाव तो कुठून नंतर हा तो तो पकडे ठेव, तो पकडे ठेव.
काय नाही, कोणा काय होत नाही.
ए बाबा तो तो ए तो पकडे ठेव, तो पकडे ठेव.
तो फक्त उडी घालता मग.
नाही उडवून पायात पडतो.
परत गावलो. आमचं धाव आमचं लय धाव होतं.
तो कॅन्सल, तो कॅन्सल, तो कॅन्सल.
मेरे बघा ते एका धरता.
राजा माझा
ए, मला कसं करता?
अरे अरे मग तर तो धरतास.
तो कॅन्सल ना.
लवकर.
कॅन्सल करतो सांग ना दोघी हो.
हॅलो,
हे बाहेर भाडा कॅन्सल आता.
कोण? हा ठीक आहे ठीक आहे, येते येते येते
तो धरू होते लांब होता, नंतर बरा जवळ हा. तो धरू होते बघ, नाही जवळ होता रे, कारण तो पण तकडनं लांब होता.
येते पंधरा मिनिटात.
ए आता तो आहे वरती किती
आता वाजले किती?
तो धरूया, तो धरूया.
चार पंधरा मिनिटं येते, पंधरा मिनिटात. हा होय होय
ह्या आईला जवळ होता रे.
चालेल.
ए वादा ए यो हा तो
अरे फिरायला गेलो हे काय एका जागेवर उभे राहा.
ए म्हणणार पडता फिरा काय.
ए तो नाही हो हो.
आता बदला बदला बदलूच राहायचे ना ते यावर आहे.
ए, लाकडी जा.
ये लवकर.
जा, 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 जा.
ह्या बघता
बाबा, आली.
त्याच्यावर तो बदलून पडतो.
उभे लांब पडला.
रा.
फक्त पडो राहिलो आणि बबलो राहिलो गावाची बाकी सगळे गावले.
ते दोनदा येलो. इकडे भांडी घासतात
ए सकेरो घे, सकेरो घे.
जाता तरी म्हणजे धोंड्यान घासता तो.
काय
रवी माका घेऊन येतो.
आता काय मेले
इकडे बघूया. हे ना बाकी चकचकीत केला रे. ए ह्या पाना घ्यावा. ए पाण्या वावट टाक होईना हे पाण्या टाक वावट टाक.
कोणाचा होता?
बाळाचा होता बाळाचा.
का बाबा
हे आमच्या धरण जास्त पाणी इलं की मस्त क्लायमेट मस्त दिसता इथला आणि आंघोळ करू पण खूप छान आहे ते. कसं वाटतं बंट्या?
काय गार गार वाटतंय पाण्याकडं.
हा
हे काय जायचंच नाही रांडेच्या रवल्या बाहेर
सामान लावलं मी.
<laughs>
अबे
काय जात
सामान आपणच घातलं ना रे.
अबे सामान लावलंय मी, लागणार नाही कसा काय मी.
नाही ना, सामान घातलं तू लागलो कसं टोप मग.
काय जातला या काय ह्यांना फिरू होत नाही,
मी अरे कातो होतो मला.
फिरू नाही होत. कोणत्या टोप नेऊन तिकडे भाव चालू.